मुंबई गोवा महामार्गावर माणगाव येथे भीषण अपघात. शिवशाही बसची रिक्षाला धडक, तिघांचा जागीच मृत्यू. अपघातातील मृत्युमुखी पडलेले तिघेही ठाणे येथील रहिवासी. दत्तात्रय वरंदेकर, प्रवीण मालुसरे, गणेश बाबू जाधव ठाणे येथील रहिवासी. ठाणे दापोली शिवशाही बसने रिक्षाला पाठीमागून दिलेल्या धडकेत रिक्षातील तिघांचा जागीच मृत्यू झाला. हा भीषण अपघात मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव, जिल्हा रायगड येथील मानस हॉटेलसमोर रविवारी सकाळी रविवारी सकाळच्या सुमारास झाला. या अपघातातील मृत्युमुखी पडलेले तिघेही ठाणे येथील रहिवासी आहेत. दत्तात्रय वरंदेकर, प्रवीण मालुसरे व गणेश बाबू जाधव हे ठाणे येथील रहिवासी असून यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. शिवशाही बसने रिक्षाला दिलेली धडक इतकी जबरदस्त होती की शिवशाही बससह रिक्षा रस्त्याच्या बाजूला फेकली गेली. या अपघातात रिक्षाचा चक्काचूर झाला आहे.